भारतीय जनता पार्टीचा.
आज भारतीय जनता पार्टीच्या सं- गटनेतेपदी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आता नवीन होणारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची एकमताने निवड झाली. त्याकरिता सुरेश अण्णा धस, आष्टी पाटोदा शिरूर मित्रमंडळ, त्यांचे सर्व कार्यकर्ते खूप आनंदात आहेत आणि सुरेश अण्णा धस यांच्या मित्रमंडळाच्या, आष्टी तालुक्याच्या सर्व जनतेचा जो आनंद आहे, या आनंदात सर्व आम्ही कार्यकर्ते सहभागी झालो. सर्वांच्या वतीने देवेंद्र फडणवीस साहेबांना उद्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने गटनेतापदी म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस यांची एकमुखाने निवड झालेली आहे आणि उद्या हे मुख्यमंत्रीपदाचे शपथ घेणारे त्या त्या त्याचा आनंद म्हणून आज आष्टी तालुक्यात अति उत्साह कार्यकर्त्यांनी आज फटाके व पेढे वाटून आनंद व्यक्त केलेला आहे आणि आम्ही त्यांच्या या पाच वर्षे मुख्यमंत्री आहोत हीच त्यांना आमच्या शुभेच्छा राहते आष्टी तालुक्याच्या वतीने.